हाय सर्वांना, कसे आहात? मस्त मज्जेत ना? मी पण बरी आहे. आणि इकडं निवांत येऊन हो काय बाबळी खाली बसले. न आत्ता वाजले चार, चार वाजलेत. ऊन पण लागतंय, पावसाचे दिवस आहेत पण ऊन पण लागायला लागलंय. आणि असं जर आठ दिवस जर ऊन पडलं ना तर पिकं आहेत ना लय तर लय आठ दिवसातच जळून जाते. आणि हो का इकडं मोकळं रान आहे, इकडं पटांगण नाही, असं गवत बिवत आहे, मस्त पाणी पलीकड. इथे येऊन बसले निवांत, म्हणलं थोड्या वेळ बसू, घरी पण काय करमत नाही. आणि दोन दिवस झालं काम पण आहे, दोन काम पण नाही, दोन चार दिवस झालं मिरच्या तोडायला जात होते तिथं बाया, मस्त दिवस जात होता. आणि व्हिडिओ पण काढून ठेवलाय मी तर मी तिथं बायांच्यात टाकला नाही अजून, टाकणार आहे मी बहुतेक, मी टाकीन ती उद्या उद्या ती व्हिडिओ बायांनी काढलेला ही मिरच्या ही तोडायला लाल जरद मिरच्या होत्या तिथं. मला दोन चार दिवस माझा दिवस मस्त निघून जात होता. आणि टाकला ते व्हिडिओ तर मी बहुतेक आज पण टाकून देईन. तर करमत नाही काय नाही घरी, त्याच्यामुळे इकडे येऊन बसले निवांत. पाणी पुढं तळ्यात बदकं बिदकं तिकडं हे करतात ते दिवसभर, दिवस पण जात नाही. कामात असल्यावर बरं वाटतं, काम पण नाही, कोण इकडं का सांगत पण नाही, पाऊसच नाही त्याच्यामुळं कामाला पण कोण सांगतच नाही. घरी पण काय नुसतं इकडून आलं तिकडून आलं भांडण, ह्याने एक शब्द बोलायचं दोन शब्द बोलायचं, आपण तिकडं बोलायचं, त्याच्यामुळं वाढता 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 त्याच्यामुळे इथं येऊन बाबळी खाली निवांत बसले. बरं दिवस झाला, महिनाच झाला आमचं भांडणच चालू आहे. म्हणजे दोन चार दिवस असं थोडं हे होतं का परत होतं. आणि चॅनल कसं दोघाच्या मोबाईलमध्ये पण, त्याच्यामुळं ना मी पण टाकून देते आणि ती पण टाकून देते. तर त्यांच्या पण मोबाईलमध्ये चॅनल आहे ना, पहिलं तो मोबाईल माझ्यापाशी होता आणि पुन्हा त्यांनी ह्यो पुन्हा ह्यो मग ह्यो घेतला आणि मग ह्यो माझा झाला आणि ती त्यांच्या मग त्याच्यामुळं चॅनल दोन्ही पण मोबाईलमध्ये या, त्याच्यामुळं ती पण व्हिडिओ टाकतात, मी पण व्हिडिओ टाकते. ती आली आमची लय दिवस झालं, महिनाच झालं भांडणं चालू होतं. ती बाया आली, ती बाया आली जी नाही ती बोलायला लागली सगळ्यांच्या घरच्यांसमोर, तिला बोलायचं कळना. बरेच लोकांनी कमेंट पण टाकल्या होत्या तिच्या व्हिडिओला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला, तू लोकांच्या घरात आग लावू नको, लोकांच्या घरा घर उद्ध्वस्त करू नको, लोकांच्या प्रपंचाचं वाटोळं करू नको, संसाराचं वाटोळं करू नको, त्यांच्या कशाला संसारात काडी टाकती, तिथं गेली का, असं तसे बऱ्याच लोकांनी म्हणजे त्यांना कळत होतं ना, म्हणून तर त्यांनी तशा कमेंट केल्या. आणि ते बरोबर झालं. ती आली, ती आमच्या घरात भांडणं लावून गेली ना, तर ती भांडणच लागलं बघा. आणि त्यांच्या घरच्यांचा नाही पता नाही काही, आईवडिलांचे म्हणलं त्यांच्या तिच्या गाठ घ्यायला जावं तर त्यांच्या फोन नाही काय नाही काय नाही, कसंही लागत नाही, त्याच्यामुळं घरी तरी त्यांच्या जाऊन काय करायचं. गेली आली आणि स्वतःचं तर झालं ही, पण दुसऱ्याच्या घराचं घरात भांडण लावून गेली निघून, भांडण लावून. स्वतःला तर स्वतःला सुख हे करून देत नाही, दुसऱ्यांच्या घरात भांडणं लावून गेली निघून. जशी आली आली होती ती तशी आमच्या घरात भांडण लावून गेली.
बिना आकली. कळायला पाहिजे तिला, नाही असं करावं कुणाच्या ह्या. मी तरी पण म्हणत होते की आमच्या घरी बरं काय त्यांना समजलं ना का पुन्हा असं होईन तसं होईन, लई मी समजावण्याचा प्रयत्न केला. मागचे व्हिडिओ पण जाऊन बघा ना तुम्ही, मी किती त्या व्हिडिओमध्ये तिला सांगत होते आमच्या घरातले बघतीन असं ब- करतीन तसं. नाही, तिचं एकदा तोंड चालू झालं ना का ते बंदच होत नव्हतं. एक दिवस घेतली ठेवून, म्हणलं होईन काय नाही. तेव्हापासूनच आमच्या घरच्यांना पण नुसतं निमित्त लागलं लागले भांडणं. उगच घेण्या देण्याने डोक्याला खुराक. कोणच्या देवाने मला पण ही आली होती काय माहिती, सुशिवलं होतं काय माहिती की ठेवून घ्यायला असं करायला तसं करायला. आपल्या मायाला लाज नाही म्हणलं राहू द्या. मला तर असं वाटायला लागलंय की प्रामाणिकपणा पण आपल्याला कधी कधी चांगला भवतो. त्याच्यामुळं ना लोकांना ना लांब आहे ना तू तर हातभर लांब ठेवायचाच प्रयत्न करावा. कधी कुणाला ना जवळ करायचा प्रयत्नच करू नये. मला चांगला अनुभव आला या. आपण माया जीव लावायला गेल्यात ना का, जीव लावायला गेली ना का लोक बरोबर आपल्याला लावतात चांगलंच. त्याच्यामुळं ना लोकांना ना माया लावूच नाही, कोणाचा विचार पण करू नये. आपण दुसऱ्याचा विचार करायचा आणि त्यांनी आपल्या ह्या काडी चांगली ढणाढणा लावून द्यायची. चांगलं माहीत झालंय मला. जे भांडणं लागली तेव्हापासून भांडणं चालू होतं ते आमच्या अजून भांडणं मिटली नाहीत. आणि तेव्हा सुरू झालेली भांडणं, आमच्या आधी भांडणं नव्हती, काय नव्हती, काय नव्हती, होत होती एवढं तेवढं, एवढी तेवढी भांडणं तर कुणाची पण होत्यात. त्याच्यामुळं म्हणलं आपलं निवांत बसावं आपलं झाडाखाली येऊन. कधी कधी तरी इतकं डोक्याला टेन्शन येतं, असं वाटतं कुठंतरी निघून जावं. कुठं जायचं आपली लेकरं बाळं सोडून ग- निघून तरी. त्याच्यामुळं कुठं हालायचं नाही, आपलं ह्या कानाने ऐकायचं ह्या कानाने सोडून द्यायचं. कोणाची एक नाही कोणाची दोन नाही, डोक्याला खुराक नको कुठं. ती कामाला जातं माणूस तिकडं, तिकडंच दिवसभर राहतं, बायांच्या दिवस पण निघून जातो आणि डोक्यातलं पण टेन्शन निघून जातं. पण ती कामं पण नाही तर पाऊसच पडत नाही, कुठली कामं. इथनं लांब आहे कामं, तिकडं चलत जावं लागत. फोन पण यायला लागलाय आताच, फोनला यायला झालं तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा. व्हिडिओला लाईक करा. Thank you.